राज्यावर पुन्हा अवकाळीचे सावट. 2 दिवसात राज्याचा पारा आणखी घसरण्याची शक्यता आहे. संक्रांतीच्या आधी राज्यात कडाक्याची थंडी पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुन्हा एकदा शेकोट्या पेटण्याची शक्यता आहे. उत्तरेकडील थंड वाऱ्यामुळे राज्यात गारठा परतला आहे. उत्तर महाराष्ट्रात किमान तापमानाचा पारा 10 अंशाच्या खाली आला आहे. 2 दिवसात राज्यात कडाक्याची थंडी पडण्याची शक्यता आहे. थंडीसोबत राज्यातील काही भागात पावसासाठी पोषक वातावरण असल्याचा अंदाज येत आहे. त्यामुळे राज्यात काही भागात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. मागील काही दिवसांपासून राज्यात किमान तापमानात घट झाली आहे. काही शहरातील पारा 10 अंशापर्यंत खाली आला आहे. पुढील 2 दिवसात राज्याचा पारा आणखी 2 ते 3 अंशांनी कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यात थंडी वाढण्याची आणखी शक्यता आहे. संक्रांतीच्या वेळी राज्यात थंडी आणखी वाढू शकते, असाही अंदाज आहे. मध्य महाराष्ट्र परिसर चक्राकार वाऱ्याची स्थिती निवळली आहे. पश्चिम चक्रवातामुळे उत्तरेकडील राज्यांमध्ये हलक्या पावसासह हिमालयालगतच्या भागात हिमवृष्टी होण्याची शक्यता आहे. बदलत्या वातावरणामुळे उत्तर भारतातील राज्याच्या थंडीचा कडाका सध्या कमी झाला आहे. पण सोमवारपासून पुन्हा एकदा कडाक्याची थंडी पडण्याची शक्यता आहे.